रेसकोर्सच्या मुद्द्यावरनं पुन्हा एकदा Aditya Thackeray यांनी वक्तव्य केलेलं आहे. रेसकोर्सची जागा मोकळीच राहावी, Aditya Thackeray यांची मागणी. रेसकोर्स संदर्भात या आधी सुद्धा आदित्य यांनी अनेकदा मुद्दे काढलेले आहेत, वक्तव्य केलेली आहेत आणि आता पुन्हा एकदा रेसकोर्स संदर्भात आदित्यचं वक्तव्य समोर येत आहे. रेसकोर्सची जागा ही मोकळीच राहावी, Aditya Thackeray यांची मागणी. शिवबाठाचे आमदार Aditya Thackeray यांनी रेसकोर्स संदर्भात पुन्हा एकदा वक्तव्य करत ही जागा मोकळी राहावी अशी मागणी केली आहे.
महापालिकेच्या ताब्यात जरी दिली असेल तरी आमची मागणी हीच आहे की तिथे रेसकोर्स सारखंच तिथे मोकळी जागा राहावी. त्यांचे बिल्डर मित्र, कॉन्ट्रॅक्टर मित्र मुख्यमंत्र्यांचे येऊ नये ही आमची मागणी आहे. मग वरती असो जमीन किंवा खालती असो, अंडरग्राऊंड कार पार्कची पण गरज नाहीये, क्लब हाऊसची गरज नाहीये. जसं मोकळं मैदान आहे तसं मोकळं मैदान राहूनच तिथे लँडस्केपिंग झालं पाहिजे, ही आमची मागणी.
तर याच संदर्भात आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
महालक्ष्मी रेसकोर्सची जागा मुंबई महानगरपालिकेला देण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. या जागेवर थीम पार्क आणि ओपन गार्डन होणार आहे. महालक्ष्मी रेसकोर्सची 120 एकर जागा अखेर मुंबई महापालिकेच्या ताब्यात देण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. महालक्ष्मी रेसकोर्सची 120 एकर जागेत सेंट्रल पार्क, ओपन स्पेस आणि गार्डनसाठी जागा वापरली जाणार आहे. आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार Aditya Thackeray यांनी देखील या जागेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली होती. एकूण 211 एकरची ही जागा आहे, त्यामध्ये 91 एकर जागा टर्फ क्लबला ठेवण्यात येणार आहे, तर उर्वरित 120 एकर जागा मुंबई महानगरपालिकेला हस्तांतरित केली जाईल. या जागेवर मुंबईकरांसाठी नियोजित थीम पार्क, गार्डन आणि ओपन स्पेससाठी सुविधा करण्यात येणार आहेत. राज्य सरकारच्या मंजुरीमुळे याबाबतची कार्यवाही आता अंतिम टप्प्यात आले असल्याचे महानगरपालिका प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बरोटसह मी डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.